इचलकरंजीवाल्यासनी पाणी कोण देत नाही.
बिन सांगता असं करावं की मग चांगलं स्मार्ट सिटी म्हणून इचलकरंजी होत्या.
रस्ते पण बघा, काही ठिकाणी रस्त्यावर डबरे आहेत, परत रस्त्याचं काम पूर्ण नाही.
अठराशे त्र्याण्णव साली नगरपालिका म्हणून अस्तित्वात आलेली इचलकरंजी ही आता महानगरपालिकेमध्ये रूपांतरित झाली आहे आणि यंदाची महानगरपालिका निवडणूक ही इचलकरंजीची पहिली निवडणूक असणार आहे. आता या निवडणुकीकडून म्हणूनच अनेक अपेक्षा या पाहायला मिळत आहेत. सर्वसामान्य नागरिकांचे इथले प्रश्न काय आहेत, नेमकं काय नागरिकांना हवं हे समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. बघा, इचलकरंजीला महाराष्ट्राचं मिनी मँचेस्टर म्हणून ओळखलं जातं आणि इथले प्रमुख नेते ज्यांचं या शहरावरती वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या वर्चस्व किंवा एक एक प्रकारचा होल्ड राहिलेला आहे, ते आता या निवडणुकीनंतर आणि आपल्याला सत्ता मिळाल्यानंतर याचं रूपांतर हे जगाचं मँचेस्टर म्हणून करण्याची स्वप्न पाहतात आणि ती लोकांना, इथल्या नागरिकांना सुद्धा दाखवतात. पण खरंच इचलकरंजीची परिस्थिती काय आहे, इथल्या नागरिकांना नेमकं काय वाटतं, त्यांचे मूळ प्रश्न काय आहेत आणि हा प्रवास जगाचं मँचेस्टर होण्यापर्यंतचा हा प्रवास हा किती मोठा किंवा किती सोपा किंवा कठीण असणार आहे हे आपण या इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रियांच्या माध्यमातून आता समजून घेणार आहे. त्यामुळे चला इचलकरंजीकरांशी बोलूया. आता आपण आहोत इचलकरंजी शहरामध्ये आणि या महानगरपालिकेची पहिली निवडणूक यंदा पार पडणार आहे. नगरपाल नगरपालिकेतून महानगरपालिकेमध्ये रूपांतर झाल्यानंतरची ही पहिली निवडणूक आहे आणि फार महत्त्वाची आहे आणि या निवडणुकीचे मुद्दे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यातला एक प्रमुख मुद्दा ज्याबद्दल आज आपण काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत तो मुद्दा आहे इथल्या ट्रॅफिकचा. इथे काही रिक्षा चालक आहेत आणि त्यांनी या समस्येला बऱ्यापैकी तोंड हे सातत्यानं गेल्या अनेक दिवसांमध्ये दिलं असेल, त्यामुळे त्याच्यापेक्षा त्यांच्यापेक्षा चांगलं उत्तम अजून आपल्याला कोणी सांगू शकत नाही. आपण बोलूया. अं, दादा, आम्ही सध्या अं, तुम्हाला ट्रॅफिकची समस्या नाही आहे, सगळं व्यवस्थित आहे? बरं, तर दादांसाठी तरी सगळं व्यवस्थित आहे. आता काय सांगाल तुम्ही, अं, रिक्षा चालक आहात? अं, आम्हाला असं कळलं की इथले इथली ट्रॅफिकची समस्या ही जास्त आहे. तुम्हाला काही असं जाणवलंय का? यंदाची महानगरपालिकेची निवडणूक ही पहिली निवडणूक असणार आहे, मतदार म्हणून काय अपेक्षा आहे?
त्यामुळे आपलं अतिक्रमण तर आहेच ज्यादा.
बाकी काय नाही, आहे व्यवस्थित. फक्त पाण्याची समस्या आहे.
पाण्याच्या समस्येबद्दल काय सांगाल? गेल्या अनेक वर्षांपासून आवाडे यांच्याकडे या शहराचा सगळा कारभार राहिलेला आहे. अम, काय वाटतं सर्वसामान्य?
एवढं काय राजकारण जास्त काय कळत नाही.
राजकारण कळत नाहीये आणि महानगरपालिकेच्या इलेक्शन तोंडावर आले आहेत. हा ही जी निवडणूक आहे ती सर्वसामान्यांची अ, त्यांच्या जीवनाशी निगडीत निवडणूक आहे. मूलभूत सुविधांबद्दलचे प्रश्न या सगळ्यामध्ये अ, खरं तर चर्चेला असतात आणि यामध्ये जर आपण एक जबाबदार नागरिक म्हणून आपलं मत मांडणार नसू तर मग आपल्याला राजकीय नेत्यांकडून सुद्धा काही अपेक्षा ठेवण्याचा अधिकार मग कसा काय द्यायचा असा सुद्धा प्रश्न होतो. महापालिकेमध्ये इचलकरंजीचं रूपांतर झाल्यानंतरची इथल्या काय प्रमुख समस्या आहेत, तुम्हाला काय वाटतं कुठल्या मुद्द्यांवरती काम झालं पाहिजे एक सर्वसामान्य नागरिक म्हणून?
काय आता सध्या परिस्थिती अशी आहे, गोरगरीब महागाई बघितलं तर असे झालेलं आहे की त्या महागाईला म्हणजे प्रमाण त्यांनी सोडलेलं आहे. महागाईला महागाई किती झालं बघा ना. हा, गरीबाच
इथला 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 महत्वाचा मुद्दा आहे तो पाण्याचा मुद्दा आहे, प्रदूषणाचा मुद्दा आहे, वाहतूक कोंडीचा मुद्दा आहे.
ते नंतर सांगणार ना, पहिले मुद्दा म्हणजे जे आमच्या जीवनातला सांगणार ना.
हा, अच्छा, बरोबर, बोला.
हा. पहिला हा मुद्दा, तो हे चांगलं तर ते सगळं चांगलं.
हो.
मग ते बाकीचे काय सुविधा गटार रस्ते तर बरोबर इथे मी कुठे पण जावा, गरिबांनी एक रस्ता तुम्हाला चांगला मिळणार नाही. फक्त शिवाजी उपसा राजवाडा गांधी पुतळा रस्ता चांगला आहे, बाकी तुम्ही गेला कुठे रस्ता चांगला मिळणार नाही. तर आमची इच्छा आहे काय, कुठलाही पक्ष पक्षाचा आमचा काही संबंध नाही आहे, फक्त गोरगरिबांना महागाई सस सस व्हावं, आमचे सगळे रिक्षावाले गोरगरिबी आहे त्यांचं जीवन चांगलं व्हावं, सुखी राहावं, सगळी लोक सुखी राहावं, हे आमचं मत आहे. बाकी काय नाही.
ज्या कुटुंबाचं पिढ्यानपिढ्या या शहरावरती बऱ्यापैकी वर्चस्व राहिलेलं आहे, आवाडे यांच्याशी सुद्धा, आमदार आवाडे यांच्याशी सुद्धा आम्ही बातचीत केली आणि ते म्हणा म्हणतायत की बरीचशी कामं ही प्रोसेसमध्ये आहेत, पण गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्याकडेच खरं तर या शहराची जबाबदारी होती. मग त्यावेळेला ही कामं का नाही झाली आणि त्या संदर्भामध्ये काय वाटतं, या पुढे होतील ते जिंकून आल्यानंतर ही सगळी?
मी आवाड्याचाच कार्यकर्ता होतो, बरेच वर्षी मी आवाड्यांचा कार्यकर्ता काम पण केलंय.
हम्म.
सुधाकर मनेर यांच्या पाठीशी कमनूरमध्ये काम केलं. इचलकरंजी म्हणजे मी विभाग नंबर चौदाचा वार्ड प्रमुख म्हणून तीन बत्तीपाशी होतो, ते काम केलं सुद्धा. आता राजनीती काय झाली, जिकडे खुर्ची मिळेल तिकडे चांगलं चांगलं. मला खुर्ची मिळता नाहीये, माझं गरिबांचं काय सोडा त्याचा पण लक्ष काय, कुठलाही पक्ष त्याच्याशी आम्हाला मतलब नाही. गोरगरिबांसाठी प्रयत्न करा नेता. आता हसन मुश्रीफ बघा कसा नेता चांगला आहे बरोबर. आता आमच्या परवा कमनूरला मुश्रीफ साहेब आलते, त्यांनी ते एक बाई मरायला आली, त्याचं ऑपरेशन कुठं तर मोठं होतं. मग ते इथं कुठं इथं कोणत्याची दाळ घेतली नाही, मग ती तिथं गेली. तिथे गेले त्याचं मुंबईला ऑपरेशन, त्याने पत्र तिथं ऑपरेशन झालं. मग ते मुश्रीफ साहेब इथं आलते उद्घाटनाला शाळेत, तर आवाडे साहेब सुद्धा आलते त्यावेळेला. त्यावेळेला त्या बाईनं मुलगी तुमच्याएवढीच वयाची मुलगी होती, त्याने त्या मुश्रीफ साहेबांचं कौतुक केलं. हा राहून म्हणाले, साहेब माझा तुम्ही जीव वाचविला, शेवट शेवट परमेश्वर वाचवणार आहे. म्हणजे त्यांचं त्यांचं कौतुक केले. मग आमचे आमदार इथे होते, खासदार होते, आणि ती मुलगी तिकडे जाणे पण आम्हाला शोभत नाही ना.
अ, दादा, काय समस्या आहे तिथल्या? दर दिवशी काय अ, सहन करायला लागतंय, काय मार्गी लागलं पाहिजे असं वाटतं?
पहिली मुख्य समस्या म्हणजे रस्ता. इथं काही ते एकही रस्ता असं व्यवस्थित नाही. फक्त चार मेन रस्ते सोडले की नाही, पूर्ण रस्त्याची चाळण झालेली आहे. आणि दुसरा प्रश्न म्हणजे पाणी. पाणी हे आठ आठ दिवसात एकदा येते. ते कुठला पक्षी कोणताही पक्षी येऊन दे, पण एक रस्ता आणि एक पाणी हे दोन प्रश्न सुटले पाहिजे.
आवाडे यांचा पक्ष सत्तात येण्या सत्तेत येण्याची दा दावे करतो आहे, त्या- त्यांचा पक्ष तयारी झाल्याचा दावे करतो आहे, पण मग ही कामं मार्गी लागतील येत्या काळामध्ये असा विश्वास वाटतो का तुम्हाला या सगळ्यांना?
कारण त्यांचं वरती पण त्यांचीच सत्ता आहे, त्यामुळे त्यांची सत्ता जर आली तर प्रश्न मार्गी लागेल हे असं आम्हाला आशा वाटते.
पण मग इतक्या वर्षांमध्ये तो प्रश्न मार्गी का नाही लागला असा प्रश्न नाही का?
तर शेवटी हे राजकारण, त्यामुळे ते त्यात काय आम्ही बोलू शकत नाही.
हा प्रश्न आता मिटणार कसा आणि त्याच्यासाठी काय?
नाही भेटत, नाही भेटत. तुम्हाला पाणी कोण देत नाही. इचलकरंजी वाल्यासनी पाणी कोण देत नाही.
आवाडे साहेब बोलतायत की ते करणार आहेत म्हणून.
खोटं आहे. आवडे कोण असू दे, आवडे असू दे, नाहीतर देवेंद्र फडणवीस असू दे, खोटं बोलणार आहे ती, खोटं बोलणार आहे. पाणी येत नाही तुम्हाला.
इचलकरंजीच्या स्थानिकांच्या प्रश्नावरती आपण बोलतो आहोत. यंदाची महानगरपालिकेची निवडणूक पहिली आहे, त्यामुळे नेमकं काय अपेक्षा आहेत, काय प्रश्न सुटायला हवेत?
अपेक्षा कशा आहेत मॅडम? आता रस्ते पण बघा, काही ठिकाणी रस्त्यावर डबरे आहेत, परत रस्त्याचं काम पूर्ण नाही, परत पाण्याचा प्रॉब्लेम, पाण्याचा भरपूर प्रॉब्लेम आहे. कुठं पाणी मिळते तर कुठं पाणी मिळत नाही. एका गल्लीत पाणी सुटलं की दुसऱ्या गल्लीत पाणी देत नाही कोण. परत परत कसं पाण्याचा प्रॉब्लेम, आठ आठ दहा दिवसात पाणी सुटते, नागरिकांना तो पण त्रास होतोय. जिथे जिथं तुम्ही बोर मारून देता ना, त्या बोरच्या ऐवजी काय करा, तुम्ही तिथं पाण्याची सोय करा त्या गल्लीत. म्हणजे पाणी जिथं पुरवठा जास्त, एखादी मोठी टाकी बसवा. कसं बोर हा विषय संपत नसतो, एखादी टाकी बसवा तिथं. टाकी मला एक पाच पन्नास हजार साठ हजार लिटरची जी मोठी टाकी असते ती मोठी एखादी टाकी द्या, त्यातनं पाण्यावर द्या प्रत्येक वार्डाला वगैरे इकडं तिकडं. तसं तसं झाला आपल्या रस्त्याचा प्रश्न. आता रस्त्यावर जी आपली ही झाडं बिडं आहेत, एखाद्या त्याला मोठी डांपी वाळले वगैरे असत्या, त्याच्यावर प्रशासनाने पण लक्ष द्यायला पाहिजे. का एखादा डापा पडला, एखाद्या वेळेस समजा टू व्हीलर वगैरे जात असली, त्याच्यावर लहान मुलं वगैरे असलं तर ते डापे वगैरे त्याच्या डोक्यावर पडले तर ते सुद्धा त्यांना त्रास होऊ शकतो, बरोबर. परत तो मुद्दा झाला. आणि बरोबर विषय असा आहे, राहिला विषय सिग्नलचा. जिथं पाहिजे आहे तिथं सिग्नल नाही आहे, नाही त्या जागे जागेला सिग्नल बसवलेला आहे. आता गुरुटाकी सर्कल इथं सिग्नल कधी चालू असतो तिथं बंद असतो. प्लस डेक्कन चौकातला सिग्नल, डेक्कन सिग्नलला डेक्कन चौकातलं जे सिग्नल असं आहे की तिथं रहदारी कायम असते, पण तिथं ऍक्सिडेंटचा एक परिणाम एवढा नसतोय.
हा, ते- ते प्रॉब्लेम लई आहे, तो प्रॉब्लेम.
प्लस मुद्दा म्हणजे तिथला काय, तिथं ऍक्सिडेंट सांगतो, सिग्नलची काही गरज नाही. सिग्नल पाहिजे कुठं? मेन कारखान्याच्या चौकात. आता वर्दळ आहे तिथं, मेन त्या चौकात पाहिजे, कारण तिथं तीन रोड आहेत. त्या तीन रोडला तुम्ही तिकडं सिग्नल करायला पाहिजे. तो नाही सोडला की कारखान्याचा पुढचा पण एक चौक आहे, एक शहापूर रोड गेला, एक आतरणे गेला, परत एक इचलकरंजीला रोड आला, आणि तिथं अपघातचा परिणाम जास्त आहे. रहदारी आहे, वाहतूक आहे तिथं.
तुम्ही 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 प्रश्न अनेक मांडताय आणि ते अत्यंत महत्वाचे आहेत, पण मग या या हे सगळे कोण सोडवेल, कोणाकडून अपेक्षा आहे?
आपण सगळे आता कसं आहे, वरती आपले पी एम मोदी सरकार पण आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आपले अं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब पण आहेत. ते सोडले तर बाकीचे पण आपल्या इथे मान्य आपले राहुल आवाडे साहेब पण आहेत. काय राहुल आवाडे साहेबांचं पण आता काय चांगलं आहे सगळं. आता सगळे तुम्ही थोडं थोडं लक्ष लक्ष सगळे देत चाललेले आहेत, पण ज्या गरजा पूर्ण व्हायच्या ते व्हायला पाहिजे.
चांगला आहे, खरं.
आलं का लक्षात? आज आपली पंचगंगा नदी तुम्ही बघा जावा, एवढं दूषित पाणी आहे, एवढं दूषित पाणी आहे ना.
एवढं घाणेरडं आहे.
अक्षरशः त्या आपल्या नदीच्या लहान पुलावरनं गेलं तर घाणेरडा वास येतो पाण्याचा. आणि एक वेळा पाणी बघितलं तर शापूरच्या खनीचं जसं काळं पाणी असते तसं ते आपल्या नदीत पाणी असते. परत दूषित पाणी पण मिक्स होते त्यात, प्रोसेसचं वगैरे असं तसं घाण पाणी वगैरे गटारीचं मिक्स होतात नदीमध्ये आपल्या.
बरोबर.
पाणी आठ दिवस येत नाही, आठ दिवसांनी येते ते येते पाणी आणि प्रदूषण आणि चालू होते त्यात. परत धुळाचं हे जर चला आम्ही मास्क वारून गाड्या चालवतोय आम्ही. कधी कचरा उठाव नाही का काय नाही, हे तेवढ्या पुरतं काढत्यात. कोण मंत्री आलं हे आलं की तेवढ्या पुरतंच हे करतात, नंतर कोण उचलत नाही, तेवढंच दोन दिवस.
महासत्ता चौक तुम्ही प्रत्यक्ष बघा, कॅमेरा सगळा मारा आणि मग करा. मग आम्ही सांगण्यापेक्षा फक्त आंबेडकर पुतळ्यापासून इकडे डाव्या साईडला जावा, उजव्या साईडला फार महासत्ता चौकापर्यंत काय परिस्थिती आहे बघा रस्त्याची.
ते बघा कसं काय.
रस्ता खराब.
आणि मंत्री काय चांगल्या रोडने येतून जातोय.
एक ऐकून घ्या, गाड्या आम्ही भाड्या आम्ही आमच्या गाड्या रिक्षा चालवणार, त्यात हे रस्ता असं बाद असलं तर आम्ही सगळं पैसे त्याच्यातच घालत बसायचं मेंटेनन्सला. कोण का कोण बघतच नाही. वर्ष दीड वर्ष झालं आता ते रस्ता हाय असं पडून आहे तो. आंबेडकर पुतळा ते लाल नगरचा कोपरा मनेरा महासत्ता चौकापर्यंत रस्ता नाही आहे.
या तुमच्या समस्या झाल्या, पॅसेंजर लोक काय काय सांगतात?
पॅसेंजर तर काय म्हणते आम्हाला माहिती आहे काय कुठला रस्ता
लांब जायला पाहिजे, अंग दुखतंय, कंबर दुखते हे सांगतात की
पॅसेंजर अंग दुखतंय म्हणतात.
दुखतंय म्हणते ते आमचं त्याच्या पलीकडे दुखते. आता आम्ही सांगणार कोणाला?
काय करणार? आम्हाला करणं भागच आहे हो.
आम्हाला करणं भागच आहे ना.
बोला.
काय बोलणार?
काय काय समस्या आहे सांगा.
बोला दादा, इचलकरंजीच्या समस्या काय आहेत आणि काय
काय रोडची व्यवस्था बरोबर नाही आहे, पाण्याची अवस्था नाही आहे बरोबर, पाणी आठ दिवसाने येणार,
स्वच्छता नाही,
आठ दिवसांनी मात्र मॅडम पाणी येते बघा,
स्वच्छता तर नाहीच आहे. पाणी आठ दिवसाच्या वर येत नाही. पाणीपट्टी अठराशे रुपये घेणार, घेते आता.
पाणीपट्टी आहे तसं घेतात
वर्षातून दोन महिने पाणी फक्त.
हा.
आणि एखादा पाणीपट्टी तटली की आणि
बारा महिने पाणीपट्टी.
पाणीपट्टी.
लॉक करतात, चाव्या तोडून जातात.
मग?
आमची अपेक्षा आहे तेवढीच की तिने करावं काम, बिन सांगता असं करावं की मग चांगलं स्मार्ट सिटी म्हणून इचलकरंजी होती.
हा.
त्याशिवाय काय स्मार्ट सिटी नव्हे, काहीच नाही.
महानगरपालिकेच्या मानानं काहीच नाही, काहीच नाही, ते तर नाही, काही नाही आहे, नुसतेच महानगरपालिका आहे.
स्मार्ट सिटी म्हणतात की नाही, तसं काही उपयोग नाही आहे. हा, नावालाच झालेलं आहे महानगर.
अनेक अनेक जण या सगळ्या प्रश्नांवर बोल एकही शब्द बोलण्यासाठी तयार नव्हते आणि अनेकांनी इथले मूळ प्रश्न हे अगदी उघडपणे आणि अगदी सविस्तरपणे सांगितलेले आहेत. इचलकरंजी शहरातले हे सगळे पिण्याचा पाण्याचा प्रश्न असू देत किंवा वाहतुकीचा, प्रदूषणाचा आणि अन्य अनेक मुद्दे, रस्त्यांचा मुद्दा असू देत, सिग्नलचा मुद्दा असू देत, हे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत. इथला भाजी मंडईचा मुद्दा, इथला कामगारांचा मुद्दा, इथला महिलांच्या सुरक्षेचा, गुन्हेगारीचा मुद्दा, हे सगळे महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि इथल्या नागरिकांशी आपण वेळोवेळी या संदर्भात बातचीत करून त्यांच्या संदर्भातली माहिती जाणून घेणार आहोत. पुढच्या भागामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. इचलकरंजीकरांचे खूप खूप आभार की त्यांनी आमच्याशी बातचीत केली.